राजकारण लय वंगाळ आहे, आता काय सांगायचं. पण आता काय, तुम्ही धंदा पाणी करा, मस्तपैकी राहा, मुलाबाळांना चांगलं शिकवा.
हे आपले महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री अजित दादा पवार. राजकारण लय वंगाळ असतं बाबांनो, याच्यात या भांड्यात पडू नका. आणि पैसे आले म्हणजे कर बायकोला उभं, कर याला उभं, या नादात लागू नका. अजित दादा बोलायला चांगले परखड असतात आणि आज त्यांनी असाच टोला लगावला आहे. अजित दादा हे पण म्हणायला विसरले नाही की उद्योगधंदे करा, या राजकारणाच्या भानगडीत पडू नका. पण अजित दादा पवार म्हणजे पुण्यामध्ये त्यांचा दारुण असा त्यांच्या पक्षाचा पराभव झालेला आहे. पिंपरी चिंचवड, पुण्या या शहरामध्ये एकदम सुपडा साफ झाला असं म्हणता येईल. याच्या आधी अजितदादांची पकड म्हणजे पुणे शहरामध्ये सगळे काही दोन्ही पण महानगरपालिकामध्ये राष्ट्रवादीची एकंदरीत हवा आणि सत्ता पण होती. पण आता चित्र तर वेगळंच घडलं आहे. त्या ठिकाणी राष्ट्रवादीचे तर दोन्ही राष्ट्रवादीचे एक पण नगरसेवक निवडून आलेले नाही. आणि ह्यामुळेच अजितदादांनी खेडमध्ये पंचायत समिती जिल्हा परिषदच्या निवडणुकीचा बिगुल वाजला तर त्याचंच प्रचारादरम्यान हे असं वक्तव्य केलेलं आहे. आणि कार्यकर्त्यांनी तर एकच जल्लोष टाळ्यांचा गजर करत अजितदादा यांनी शेतकऱ्यांना गजबच सल्ला देऊन टाकला. तुम्हाला व्हिडिओ पाहून काय वाटतं? अजितदादांनी सांगितलं आहे की राजकारणात पडू नका, पोरांना उद्योगधंद्याला लावा, नाही तर पैसे संपले बॉम्बा मारशान बरं का. काय वाटतं ह्या व्हिडिओ पाहून कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा आणि आपल्या प्रतिकार न्यूज महाराष्ट्र या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि शेअर करा. धन्यवाद.